हे रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात, हे रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. हे रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. मी बोलतो पुढे. रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. हे निसर्गरम्य दर्या किनारी झेंडा डौलाने फडफड. आमचा कोळीवाडा पाभरे कोळीवाडा कोळीवाडा हाय हो एक नंबर. आमचा कोळीवाडा कोळीवाडा हाय हो एक नंबर. आमचा कोळीवाडा कोळीवाडा हाय हो एक नंबर. रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. रायगड जिल्ह्यात म्हसळा तालुक्यात गाव आमचं सुंदर. निसर्गरम्य दर्या किनारी डौलान फडफड. निसर्गरम्य दर्या किनारी डौलान फडफड. आता कोळीवाडा पाभरे कोळीवाडा कोळीवाडा आहे हो एक नंबर. आमचा कोळीवाडा कोळीवाडा आहे हो एक नंबर. आमचा कोळीवाडा कोळीवाडा आहे हो एक नंबर. आहे की नाही एक नंबर सांगा? एक नंबर आहे की नाही? कुठल्या बाबतीमध्ये कमी आहोत आपण? सगळ्यांच्या पुढं. अध्यक्ष महोदय बाजूला बसले, जास्त बोलायला पण नको. काय बोला बुवा, काय बोलतो, खरं आहे ते. एक नंबरला तर गाव आपला आहेच, प्रश्नच नाही पाभरे कोळीवाडा. कारण कला क्रीडा वाणिज्य क्षेत्रामध्ये नंबर वन आहेच. कुठलं क्षेत्र असं बाकी नाही ठेवलं आमच्या पाभरे कोळीवाड्याने की त्याच्यामध्ये आम्ही नंबर नाही मारू शकत. हो, भजनाची पंढरी आहे पाभऱ्यामध्ये, नाच शक्तीतुरा आहे, भजन आहे, पुढं नाटक आहे, तमाशा आहे. धरेल पण हात पाभरे कोळीवाड्याचा धरूच शकत नाही, म्हणून म्हणतोय.
आणि तीर्थक्षेत्रामध्ये पण जिकडे तिकडे जाणं येणं लोकांचं, आता अर्धे बहुतेक लोक तीर्थक्षेत्रामध्ये आहेत, ते पण नाव आहे परमेश्वराचं पांडुरंगाचं. पांडुरंगाचं नाव. आता पांडुरंगाचं बोलायचं ना मला एक थोडीशी आठवण झाली म्हणून सांगतो. ऐक रे, असेच गेलो होतो आम्ही पंढरपूरला, आमची माघारी पण होती. पंढरपूरला गेलो आणि लाईनीमध्ये उभं राहिलो. पांडुरंगाच्या दर्शनाची भरपूर लाईन होती, लाईनीमध्ये उभं राहिलो. तेवढ्यात एक गोरी आली तिकडनं, गोरी युरोपियन बाई, ती पण आमच्या बाजूला उभी राहिली. आता आमच्या शेजारीन पण होती बाजूला, सर्व काही लोक होते. आम्ही आम्ही जशी जशी लाईन पुढे चालले तशी तशी पुढे चाललोय. ती गोरी आमच्या पाठीशी, तिने मला विचारलं, where where are you, what is this a queue? तर मी तिला सांगितलं, आता माझा इंग्लिशमध्ये पॉवरफुल ना, मी सांगितलं this is the temple inside my God name is Pandurang. ते ती गोरी बाई बोलते, मसनात गेला बोलते, आमच्या इकडे काय कोण देव बिव कोण दिसत नाही, इंडियामध्ये येऊन जर देव दिसत असेल तर जाऊया आपण यांच्याबरोबर लाईनीला. ती आमच्या बाजूला चालत चालत राहिली. आणि जसा आमची ती बाजूवाली पण होती, आमची मिसेस पण होती, ह्या दोघी जणी. आता हिची शिवलीसारखी त्या गोऱ्या लोकांची पुटपुट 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 वाशू वशू त्यांचं चालूच असते. बोलते हिच्या काय बोलते शिवल्या भरल्यात का काय तोंडात. ह्या दोघी जणी बाजूवाले आमचे होते ते, अगं सोदे पंढरपूर नाही, पंढरपूर आहे पंढरपूर. हा असं आहे ते. भरपूर काय सांगायचं होतं, बोलायचं होतं, तुमची करमणूक करायची होती वेळेच्या अभावी. हा चल.